काय बरं आहे का?
बरे बरे.
हा.
बरे बाबा.
अहो का आपली आजीबाई बसले ते, या बी आपल्याच आजीबाई आहेत. आणि कांदा भरायचं चाललंय. <laughs> यांना वेगळं वाटतंय काहीतरी, मी Video काढतोय वेगळं वाटतंय काय. पाहुण्यांची शेरड इथं पातीतच वाडा बसलाय. हो का पाहुणं, पाहुणं बरं आहे का?
बरं आहे बरं.
हा हो का शेरड बघा मित्रांनो, किती आहेत शेरड अख्खी?
आहे ते 39.
ठिकाणी कोण आले बघा. बाबू मग बरं आहे का? बाबू अर्चना शाळेत मित्रांनो इकडं आलतो आईला भेटाय, तेव्हा ही पण भेटले ते आपल्याला. तर मित्रांनो आता मी मरीआईच्या घाटातनं चाललेलो आहे. आपला मरीआई घाट आहे आणि निघालोय नाही का. त्यांनी मला दिलं अरे या ठिकाणी भाऊ काय झाले मित्रांनो, हे इकडून एक रस्सी बांधलेली, मी इकडून एक बांधलेली आणि ही रस्सी सुटून डायरेक्ट खाली आली आपोआप. मी आत्ताशी बघतोय राव. आईला खास आवडते म्हणून भेळ आणली. तसा वडापाव आईचा फेवरेट आहे, पण आपल्याला भेळ भेटली मित्रांनो. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो ब्लॉग पाट चालू झालेला आहे आणि नाही का म्हणजे नंतर उजाडातच शूटिंग होईल, पण म्हणलं आत्ता आपला चालू करावं. आले जाग तर किती वाजलेत माहिती आहे का मित्रांनो? यांना काय झालंय? आले अंधार आहे अजून, 6:30 वाजून गेलेले आहेत तरी अजून काय उजाडलेलं नाही. तर बघू आता उजाडल्यानंतर शूटिंग आपण घेणार आहे. तर आता फायनली उजाडलेलं आहे मित्रांनो, दिवस आलाय म्हणजे असा उजेड पडलाय सगळा. आणि या ठिकाणी बघा काय झाले, ही आपली मेंढी कालच्याला हिचं बाळ घरी राहिल्यामुळं तिच्या बाळाची तिला ओळख होत नव्हती, ती म्हणजे दूधच पाजत नव्हती. त्याकरता तिला आपले बांधले या ठिकाणी बाहेर बाहेर बांधल्यावर मग कळलं बाबा हे आपलंच बाळ आहे. आपली वाईस शेकोटी केले, पाणी तापले मित्रांनो, पाण्याचं बघलं ठेवले उतरून बाजूला आणि शेकोटी केले बाबा, गार भरपूर लागते ना आणि बाजू ती बिले. तर आता आंघोळ बिंघोळ केलेली आहे, वा आताच आंघोळ केली आपली. आणि आईचं काय चाललंय स्वयंपाक सकाळ सकाळचा का. ह्यांना खायला टाकले होती पेंड भुसा आणि ही मित्रांनो खायचं सोडून ना भांडणच लय करते ते हो का. हे असं भांडणामुळं हे सांडलं बी 2-3 वेळा पलटी बी झालते त्या साईडला, पण आता हो का ह्यात नाही राहिलं, भुसा राहिलाय फक्त. पेंड पेंड खाल्ली सांडवत ही करत. तर आज मला जायचंय मित्रांनो बाहेर, जरा बाहेर म्हणजे काम आहे तिकडे जाणार आहे. आज काय मेंढरा नसणार आहे, त्यामुळं ब्लॉग मी एकदम लवकरच शूटिंग केलाय, शूटिंग चालू केलेली आहे, कारण का आता ब्लॉग तर बांधला पाहिजे ना आपला त्याकरता. आणि मला जायचंय म्हणून आई काय करते बघायचं का हो का. मला खाण्यासाठी आत्ताच भाकरी केल्या ते आणि लवकरात लवकर होणार कालवण कंत तर अंड्याची चटणी, तर अंड्याची चटणी बनवते आई. आज सकाळ सकाळ तयार होते आपली अंड्याची चटणी हो का.
हे माझ्या का आलाय का, ह्याला पाजायचे मित्रांनो, दूध पाजायचे मेंढीला. चल आता बघा कसा येईल माझ्या माग माग. आपलं दादा, दादांना बघा कुत्र्यांचं ब्या वाटते. <laughs>
आईला कुत्री चावल्यावर काय करावं नेमकं?
कांदा तळून झालाय आपला, त्यात हळद बी टाकली वाईच. चांगलं तळायला लागते कांद्यालाच. ग्रेव्ही झाली बघा कांद्याची आणि मसाल्याची. तर मित्रांनो आता मी ज्या ठिकाणी आलोय ना या ठिकाणी मित्रांनो आपल्या वाड्यापासून जवळजवळ 2-2.5 किलोमीटर लांब आलोय. कारण का तर आपलं वर वाड्याच्या तिकडे नेट चालत नाही, तिकडे काय एवढं नेटवर्क नाही. आणि एक Video सोडायचा आहे आपल्याला, तुमच्यासाठी Video सोडायचा आहे. म्हणजे डेली मी मित्रांनो या ठिकाणी येतो पण दाखवत नाही, पण आज म्हणलं तुम्हाला सांगावं नाही का आपण Video सोडायसाठी कुठे येतो. तर इथनं ना टावर जवळ आहे नाही का, जे रेंजचा जो टावर आहे ना आता टावर जवळ आहे, त्यामुळे इथं नेट चालतं. तर या ठिकाणी आलोय आता Video सोडायचा आहे. तर आज सकाळ सकाळचं आपलं जेवण आहे अंड्याची चटणी आणि ही आईने आत्ता बनवलेली मटकी, बाजरीची भाकर. कसं काय आपलं जेवण सकाळ सकाळचं. तर मित्रांनो आता मी मरीआईच्या घाटातनं चाललेलो आहे, आपला मरीआई घाट आहे आणि निघालोय नाही का, तुम्हाला म्हणलं होतं सकाळी मी जाणार आहे, तर चाललोय. तर मी गावाला जाणार आहे मित्रांनो आधी, आणि गावाला गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवेल आपल्या तिकडं गावाच्या तिकडलं वातावरण. आणि मग पुन्हा मी येणार आहे नाही का, जरा मध्ये काम आहे ते बी करणार आहे, तिथले शूटिंग घेतोय का नाही काय माहित नाही. आता जाता लागणार आपलं मंदिर हो का, मरीआई माता मंदिरावरती आलोय आता दर्शनासाठी. जाता जाता म्हणलं आपलं देवीचं दर्शन बिर्शन घेऊन जावं. हो का कसं आहे, इथं कुलूप लावलेलं असतं, आत काय जाता येत नाही. बघा मूर्ती देवीची कशी आहे. मित्रांनो इकडं ना अजून बी भरपूर थंडी आहे नाही का, भरपूर थंडी आहे. त्याकरता हे आपलं जे जॅकेट घातलेलं आहे मी, म्हणजे आपलं ट्रॅकसूट, त्यामुळं मला गार लागत नाही. नाही एवढी थंडी बिंडी लागायची ना लई बेकार. मागच्या वेळेस आलतो ना तेव्हा हे घातलं नव्हतं ना, तेव्हा भरपूर बेकारी झाली. पेरला चाललेल्या बैलगाड्या बघा आपल्याला भेटल्या ते जाता जाता.
आपल्या वीरची यात्रा चालू आहे नाही का, वीर देवाची लय मोठी यात्रा असते मित्रांनो. जे कोण गेले त्यांना आपले Video पाहत असतील तर माहीत असेल. आणि ह्या बैलगाड्या मला वाटतं तिकडंच चाललेले आहेत. तर फायनली मित्रांनो पोचलेलो आहे आपण आपल्या गावाला. गावाला म्हणजे इथं आपले 4 महिने मराड असते या ठिकाणी. तर हो का आपलं शेड बीड कसं आहे, एकदम मस्त आहे का नाही, टकाटक एकदम भारी मित्रांनो. सगळं झाडून बिडून क्लीन झालेलं आहे. आणि इथं आपलं बिराड होतं, तुम्ही तर पाहिलंच असेल कसं काम झालं ते सगळं बघितलेलं. आणि हे पोतं आईने मला दिलं. अरे या ठिकाणी भाऊ काय झाले मित्रांनो, हे इकडून एक रस्सी बांधलेली, मी इकडून एक बांधलेली आणि ही रस्सी सुटून डायरेक्ट खाली आली आपोआप. मी आत्ताशी बघतोय राव, आयुष्यपत मित्रांनो. हे जर चाकात गुतलं असतं ना तर आज माझं काही खरं नव्हतं, मी कधीच पडलो असतो गाडीवरनं. आयला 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 हो का, देव आपल्या पाठीशी बाबा, आपला देव भगवान बाबा बाबा. मित्रांनो खरोखर पडलं असतं, या अशी रशी बिशी चाकात गुतली ना पडू शकतो आपण. आजचं काम तर भरपूर जणांनी पाहिलेलं आहे. वा कसं सगळं मित्रांनो सुनं सुनं वाटते. इकडं नुसतं हक्क करपून गेले, कारण का आता इकडं दुष्काळ पडल्यासारखं झाले आता आपल्या इकडचा एरिया सगळा. हे दोन देवळं ही आणि पाठीमागच्या साईडला बी आपल्या नानांचं शेड आहे मित्रांनो. सगळे बघा दरवाजे बिरवाजे टाकाटक येत नुसतं, मोठाली कुलपूची कुलपू लावले ते. आपल्या इथे मित्रांनो हापसा आहे, त्या हापशाला मित्रांनो कंटिन्यू पाणी असतं 12 महिने. तर आता तिथं मस्त पाणी बिणी पेलो आणि देवाचं दर्शन बाहेरून घेतलं, कारण का आता कुलप होती त्या गेटाला. तर आता आपलं पहिल्यांदा हे पोतं बितं ठेवू आतमध्ये आणि जाऊ आई आप्पांना भेटायला. तर आपलं गेट बीट उघडलेलं आहे हो का, हे गेट उघडले, पोतं या ठिकाणी ठेवले. पोतं आई मला म्हणलेले वरच्या शेडमध्ये पोतं ठेव, तर पोत्याला आता इथंच ठेवून देऊ, कारण का कुलप आहे काय नाही. आणि मित्रांनो या ठिकाणी आलो आणि असं नाही का हे असं वाटायला लागले आपलं 4 महिन्याचं सगळं आठवायला लागले नाही का मित्रांनो. अख्खं 4 महिने या ठिकाणी घालवल्यात, भरपूर Video बी शूटिंग झालं नाही का. हे शेडचं कामापासून ते आपण हे शेडातनं मेंढरं नेऊस तर Video शूटिंग मित्रांनो झालेलं आहे आपलं. आणि या ठिकाणी एक गोष्ट दाखवतो तुम्हाला, ती बघितली ना म्हणलं आपण खरंच जुन्या आठवणी ताज्या होत्यात. तर बघा हे आपलं हे गेट हे उघडच आहे, इकडं त्या गेटाला कुलूप लावलेलं आहे. आणि हा मित्रांनो शेवटच्या दिवशी मी आपल्या कोकऱ्यांना पाला आणला होता, त्या पाल्याचा फंटा बघा असाच पडू नये. ही आपली दोरी, ह्या दोरीला पाला बांधायचो आपण. आणि बघा सगळं एकदम वेगळं वेगळं वाटतंय राव. फायनली आपण आपल्या घरी आलेलो आहे. वा हे आईचं स्वयंपाक आणि शेड हाप्पा आहेत, शेडा हाप्पा. मग
मग काय बरं
बरं आहे ना? आई कुठे गेली?
तिथं आबा करायचं तिथं कांदा भरायला मामाचं.
कामाला गेले होय.
कामाला कांदा भरायला गेले.
हा हा हा.
मग काय चाललंय?
बरं आहे हो का. फायनली आपण आईच्या शोधात आलेलो आहे शेतामध्ये. आपली आई शेतात काम करते, कुठं बघायचं का तुम्हाला? आणि बघा आपलं नामाता त्यांचं शेत आहे, त्यांनी कांदा केलं तर मित्रांनो कांदा भरायचं चाललंय. हो का, शेरड बी किती शेरड आहेत या ठिकाणी तर. हो का, ह्यांचं काम चाललंय आता शेतात अशी कामं करायला काय काय बरं आहे का?
बरे बरे.
हा.
बरे बाबा.
हो का, आपली आजीबाई बसले ते, या बी आपल्याच आजीबाई आहेत.
हा. होय.
आणि कांदा भरायचं चाललंय. <laughs> यांना वेगळं वाटतंय काहीतरी, मी Video काढतोय वेगळं वाटतंय काय?
नाही वाटत बाबा.
हा, असं काम मित्रांनो आता इकडे गावाकडे कामाचा सीजन आलाय, त्याकरता या अशा पिशव्या पिशव्या.
काय बाबा, बाजार नाही कांद्याला तर काय मन लागाना.
हा मग काय.
शेतकऱ्याला आहे का बाजार कवापासून कष्ट या कांद्याचं.
हा.
हा.
कांदा एवढं मित्रांनो कष्टाने त्यांना मोठं करायचं, असं विकायला त्याला बाजार नाही. आणि जेव्हा कांदा ह्यांचं नव्हतं तेव्हा बाजार होता ज्या वेळेस, काय हो.
हा.
<laughs> आता सिकुडले आपल्या गावाकडचे.
आणि आता कांदा आलं काढायला, आता कवळा माल तरी कसा यायचा का, कसा काढावं मग बाजार होता बरं.
आता काय बाजार नाही, सगळं कष्ट, असं कष्ट केलेलं चीज झालं पाहिजे ना. का चाललंय आता आपली आई. आई इकडं बघ की, वाय बोल की, सांग की काहीतरी हाय म्हणाव, मी कामाला आले.
सांग. आली बाबा कामाला, काय करतो?
हा हा का आपली आई कांद्यावर
कांदा भरती लोकांच्या इथं आली कामाला.
आपल्या संगाय का को का या हसत्या ते हळूहळू.
हो काय राहिलं?
पाहुण्यांची शेरड इथं पातीतच वाडा बसलाय. हो का पाहुणं, पाहुणं बरं आहे का?
बरं आहे, बरं.
हा हो का, शेरड बघा मित्रांनो, किती आहेत शेरड अख्खी?
शिर आहे ते 41.
हा, एक कमी 40 शेरड आहेत मित्रांनो. आणि हे असं लांडग्यामुळे दिले काय ताराचं सगळं?
हो.
लांडगा आहे मित्रांनो आपल्या इकडे तिकडे, इकडं गावाला ना लांडग्याची भीती आहे, त्याकरता हे आपल्या अख्खे तारत पॅक केले. हे का शेरड बाहेर निघत्याल म्हणून केले, काय साठी केले नेमकं?
हो हो.
लांडग्यासाठी का शेरड निघत्यात म्हणून?
शेर मोकळी तर शेर.
हा मोकळी अशी तार दिल्यावर काय टेन्शन नाही. वाघर मित्रांनो तुम्ही आपली शर्ट बघितलं असेल, वाघर वाकून येतात, त्याकरता हे आपलं तारत ना काय एकदा तार उभी केल्यावर बिहा नाही अजिबात. आपलं नामाता त्या मालक, शेताचं मालक. काय मग नामाता त्या बरं आहे का?
अरे बरं आहे बाबा, तुझं बरं आहे का?
बरं आहे बरं आहे.
अरे बाबा, या 2-3 पिशव्या इथं गाडी काढताना इथनं मागच पडल्या, मग इथं फुटल्या, हो इथं शिवतोय आता.
हा.
आता खाली 9 भरली आणि बाकीचे तिकडे डिग डिग भरते ते.
हा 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 हा. हे म्हणजे गाडी ह्या चढाने गाडीवर आणली.
हे काय ह्या चढाने आणि मग माग 2-3 पिशव्या पडल्या.
आयुष्यपत मित्रांनो, हा चढ बघा तुम्ही, लका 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 डायव्हर मात्र खतरनाक डायव्हर हा.
हा, मग
<laughs> मित्रांनो गावाकडची माणसं ना रांगडी असतात, कुठून कशी गाडी आणणार. इकडं बघा हे चढ इतका मोठा आहे राव, आपली टू व्हीलर गाडी एक पिशवी घेऊन न्यायचे म्हणलं तरी माणसाला चढणार नाही. यांनी
45 पिशव्या तिथनं.
45 पिशव्या बघा, इथून 45 पिशव्या वर आणल्या. ते चढ भरपूर मोठा आहे. Video जरी छोटा दिसत असला ना, समक्ष बघितला ना लय मोठा आहे हा. ठिकाणी कोण आले बघा. बाबू मग बरं आहे का? बाबू अर्चना शाळेत मित्रांनो इकडं आलतो आईला भेटाय, तेव्हा ही पण भेटले ते आपल्याला. मग कसा अभ्यास बिभ्यास कसा चाललाय?
चांगला झाला.
पेपर झालं का नाही?
नाही.
ओय ओय ओय, तो का कोण आले? आपली प्रगती बी. थांबा थांबा थांबा. ओय पगो.
काय?
तर मित्रांनो आपलं जे काम होतं ते काम काय आता झालं, थोडंफार थोडंफार नाही झालं, पण आता चाललोय मी रिटर्न आपलं नाही का. इकडं आलतो गावाला, आई आप्पांची गाठभेट झाली आणि त्याचबरोबर शाळेच्या तिकडून चाललो होतो, तेवढ्यात आवाज दिला पोरांनी, त्यांची बी गाठभेट झाली, त्यांना दिला आपलं थोडंफार पैसे वाईट खायला खायला काय आणलं नव्हतं, त्याकरता म्हणलं जरा तुम्हाला नंतर दुकानात घेऊन खा. आणि आता चालले रिटर्न. तर मित्रांनो फायनली मी आलेलो आहे आपल्या वाड्यावरती. दिसते का बघा आपलं बिऱ्हाड. आत्ताच आलोय मित्रांनो. आपले आई दादा गेले ते मेंढरा, घरी कोणीच नाही आणि इथं जरा वाईच आहेत लोक, त्यामुळं काय एवढं टेन्शन नाही. कुत्रे आहेत पण एवढं नाही काय टेन्शन. आज होतं जरा मला काम गावाला बी आणि कॉलेजला बी, त्याकरता गेलतो. तर आईसाठी मी खायला बी आणले मित्रांनो. काय खायला आणलंय काय ते आई आल्यानंतरच तुम्हाला पाहायला भेटेल. मेंढरा का नाही गेलो पण त्या सरशी काहीतरी काम केलं पाहिजे ना. तर आता आपल्या घोड्यांना पाणी पाजायला चालले. आई काय म्हणली, आता फोन केलता मी तेव्हा आई म्हणली आता मेंढरा तर काय दिवस गेलाय तो आपलं तेवढं घोड्यांना यांना पाणी पाच बाबा. आपली घोडी चांगलीच ताणले ते, तोंड बी बसा नाही त्यांची तिन्हींची. बघा एवढीशा बादलीत तीन तोंड पाणी प्यायला. काय रे गेली घरी आणि आम्ही मेंढरं चालवले ते तांबाटी चारायला. आपले तांबाटे आज मित्रांनो आजचे दिवस तांबाटी तांबाटी बी संपली आपली, आज शेवट आहे बघा. हरे हरे तांबाट्याचा शेवट. वा दिसलं का, संपलं. इकडं दुसरं चालू आहे पीक. पाखरं बघा कसं हाणत्यात मामा, येतोय का आवाज? काळो दिवसभर घरी माचोळीत झोपून राहतो आणि संध्याकाळी मेंढरा आली आपली. हे बघा माझ्या मोर मोर येते, सांगू नको म्हणते, माझे सांगू नको कारनामा. हड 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 हड. हा दिवसभर घरी झोपून राहतो आणि मेंढरा आल्यावर संध्याकाळच्या टायमाला येतोय, मी काम धावतो म्हणाय. मित्रांनो आपल्या मेंढरांना जायला चांगलाच अंधार झालाय, म्हणजे हे मोबाईलच्या कॅमेऱ्याने दिसतंय बघा, सगळीकडे लाईटी बिटी लागलेले आहेत. तरी मला वाटतंय 7 वाजून गेले ते मेंढर वाड्याला जायला. आपला संध्याकाळचा स्वयंपाक चालू झालेला आहे. आई काय कालवण बनवते?
कालवण बनवलंय वाटाणा आणि एक शेवग्या शेंग होती दोन, त्या घातल्या.
हा हे तो यासाठी एक सरप्राईज आहे इकडे.
बघू.
माझी बॅग घे, बॅग बॅग घे माझी. हा, उघड उघड, शेवटचा कप्पा उघड.
हे?
शेवटचा.
हेच कसं?
हा.
हे?
त्याच्या मागचा, त्याच्या मागचा.
हे?
त्याच्या मागचा, सगळ्यात शेवटची चेन.
हे?
अरे हिकुडची. हा.
हा, सांग की.
तेच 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 सरप्राईज आहे.
ह्यात काय दुसरं?
खायला आणले, खायला. काय असन खायला सांग बर.
वडापाव दिसतोय.
नॉट.
नाही?
मग काय असन?
काय असेल? सामोसा असेल.
नाही.
मग मला नाही काय माहित.
बेळ आहे, बेळ.
बेळ?
<laughs> आपल्या आईला बेळ आणले खास. कालवा बेळ आता. आईला खास आवडते म्हणून बेळ आणली. तसा वडापाव आईचा फेवरेट आहे, पण आपल्याला बेळ भेटली मित्रांनो. बेळ आणले खायला. हो का, आई खुश झाली का नाही?
मग काय. आता इथं पप्पू.
हो का, पप्पूला पहिलं आईने अजून एक घास खाला नाही, तोच पप्पूला दिले. हो का.
आंबट आहे खाते का? काळा बी नाही खायचा, बेळ नाही खायचा काळा.
या.
लागले काय?
हा, आपल्या आईने भेळ खायला चालू केले, दादांना बी दिले. हो का, मस्तपैकी भेळ खायचं चाललंय जेवणाच्या आधी. निवांत बसले ते. दादा, काय झालंय पायाला?
पायाला चिरणी पडली, दिले पाय दुखतोय.
कसली चिरणी?
काय इथं पडली आहे बघ इथं. काय इथं पडली आहे.
चिरणी म्हणजे ही चिरवय.
हा.
तेव्हा करंगळीच्या तिथं त्याने काय होते?
लय दुखतोय मायदड, म्हण चालता येईना.
आजचं आपलं जेवण आलेलं आहे या ठिकाणी बघा, वाटाणा, शेवगा आणि बाजरीची भाकर. आई हो का, आता वाढून दिले मला जेवण आईने. बघा, हातानेच पकडते, भाजा नाही आईला बाबू. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच Video पाहण्यासाठी Rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.